हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण म्हणजे आषाढ लागल्यावर एक असं म्हणजे आषाढ तळतात, तर तो आषाढ कशा प्रकारे तळतात, तर आमच्या ह्या भागाकडे बरंच काही काही करतात आषाढ तळण्यासाठी. तर मग मी तुम्हाला त्याच्यातीलच एक रेसिपी दाखवते, ती म्हणजे कापण्या. तर त्या कापण्या कशा प्रकारे करणार आहे हे मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे. तर मग चला करूया आता आपण मस्तपैकी अशा कापण्या. हे पहा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता मी ह्याचा गुळवणी करणार आहे, गिळ म्हणजे गूळ गरम पाण्यामध्ये वितळणार आहे. एवढंच पाणी घालणार आहे, ह्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घालन पण एवढंच घालन. आता मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि आपण आता थोडंसं याच्यामध्ये बेसन घालणार आहोत. थोडंसं बेसन पीठ घालतीये, अंदाजेच घातलेलं आहे, दोन तीन चमचे आहे. आणि आता याच्यामध्ये थोडीशी आपण बडीशेप घालणार आहोत. हे पहा, बडीशेप घातलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. मी तोपर्यंत हे गुळवणी करून घेते आणि मग आपण मोहन घालूया. हे पहा, एक चिमूट खायचा सोडा घातलेला आहे. अशा प्रकारे आपला गोळा तयार झालेला आहे. इथे खूप माशा असल्यामुळे सारखं असं करावं लागतंय. तर पाहू शकता अशा प्रकारे आपला पूर्ण गोळा तयार झालेला आहे. आता मी याला पा पंधरा मि वीस मिनटं असाच झाकून ठेवते आणि नंतर आपण पुरेला ते सॉरी म्हणजे कापण्या करण्यासाठी आपण घेऊया. हे पाहू शकता, आता मी या ह्याला तीळ लावणार आहे. म्हणजे काहीला तीळ लावले आणि काहींना खसखस लावलेली आहे, दोन प्रकार लावलेले आहेत. हे पण खूप छान लागतं, म्हणजे तीळ लावलेले पण सुंदर लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता नाही असं लाटणं मारून घेतलं ना ते पडत नाही. हे पहा, आणि याच्यावर असं लाटणं मारून घ्यायचं, मग ते तीळ तीळ आहेत ना खाली पडणार नाहीत, त्याला चिटकून राहतात. आणि आता कापून घ्यायचं. पहा तुम्ही, अगोदर सरळ कापायचं आणि आता तिरकं करूया. हे पाहू शकता किती सुंदर असा कही आलेला आहे. हे पहा, सुंदर आलेली आहे. लाईट गेलेली असल्यामुळे थोडा अंधार दिसतोय, म्हणजे आताशी फक्त सहा वाजलेत, पण थोडंसं आभाळ आल्यामुळं क्लिअर दिसत नाही. पाहू शकता पूर्ण मी कापण्या कापून घेतलेल्या आहेत. तर ह्या खसखस लावलेल्या आहेत आणि ह्या तीळ लावलेले आहेत. तर आता पाहू शकता तुम्ही, मी अशा पा गॅसवर तेल गरम करायलाही ठेवलेलं आहे. एक टाकून पाहिली तेल गरम झालं की नाही, तर अजून थोडंसं राहिलेलं आहे. फायनली तुम्ही पाहू शकता म्हणजे झालंच आहे आता, कारण जास्त स्पीड पण नाही ठेवायचं आपल्याला. पाहू शकता आपला कलर असा चेंज व्हायला लागलेला आहे. कारण थोडा जरी गॅस जास्त झाला तरी त्याचा कलर लगेच चेंज होईल, कारण त्याच्यामध्ये गूळ असल्यामुळे म्हणजे गूळ असल्यामुळे लगेच त्याला पाणी सुटायची शक्यता असते ना, त्यासाठी गुळामुळे लगेच त्याचा कलर चेंज होतो. इथे गावाकडे अशीच लाईट आहे, नुसतं अशी करते थोडी कमी जास्त कमी जास्त. गावाकडची लाईट अशीच आहे.
तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आपल्याला अशा सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहेत. काहीही घाई गडबड करायची नाही आणि लगेच आपल्याला टिश्यू पेपरवर टाकायच्या आहेत, कारण त्यातलं तेल एका साईडला जाईल यासाठी. पाहू शकता आपल्या फायनली रेसिपी पूर्ण झालेली आहे. काहींना मी हे लावलेलं आहे, म्हणजे तीळ लावलेले आहेत आणि काहींना खसखस लावलेली आहे. अशा प्रकारे आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे. तर आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि पुढ नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.